त्यांना आहे ना, त्यांना काय वाटलं माहिती आहे, त्यांना वाटलं की त्यांच्या शेटनी मला पाठवलं नाही. ही परसोरी पूर्ण तुटले, तो पूर्ण सगळा पाणी येतो ह्या साईडलाच येतो, आपल्या का ह्या साईडला शेताडी साईडला. त्या विठ्ठल कुठं आहे? विठ्ठल कुठं आहे?
तो दादा आबा आबा.
हा हा. जय शिवराय मित्रांनो, शुभ सकाळ. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे कोकणी हरेश या यूट्यूब चॅनलवरती. आणि मी आज 2 ते 3 दिवस, 2-3 दिवस सध्या ब्लॉग बंद होता आपले व्हिडिओ, कारण की थोडा प्रॉब्लेम झाला होता. आपला बाजूच्या घरात सत्यवन दादा तो अचानक ऑफ झाला. आधीच्या व्हिडिओ मी त्याचं नाव घेतलं आहे बघा, तो आपल्या बाजूच्या घरातला अचानक एकदम काय सांगूनच नाही आलं. काल आमचा प्लॅन पण होता की आम्ही जाणार होतो फिरायला तिकडे वरती, तुम्हाला बोललो होतो ना ते बोरमली डोंगर, तिकडे जाणार होतो, पण असं झालं. तर चला आजचा ब्लॉग बघूया. इकडे आलो आहे मी आज आपल्या कलवा साईडला आलो आहे. आमच्याकडे इकडे कलब बोलतात, तर त्या साईडला आलो ढोरं घेऊन. रोड आपल्या रोडच्या साईडने आलो, तिकडे दांडाकडून नाही गेलो, कारण की त्या साईडला बहुतेक रोड बंद असतील, त्याच्यामुळे इकडून आलो मी. आता इथं आलो आहे, इथं पूर्ण गेट वगैरे लावलं नाही, तर आतमध्ये एंट्री आहे की नाही काय माहीत. पहिली होती, सध्या आता बंद आहे. तर आपण इथं पुढं बघूया, जाऊया आता. हे बघा इकडे, तर तिथे मी थांबवतो सध्या ढोरं आतमध्ये घेऊन, नंतर मग आपण ह्या साईडला येऊ, कारण की आता मला वाटतं नवीन लागवड केले नाही त्यांनी. नंतर बघू आपण आतमध्ये जाऊन. तर फायनली मित्रांनो मी आहे ना एवढा दमलो ना, तर काय माहिती झालं, इथं बाजूचा बघा, इथं आहे ना पूर्ण साईडला पाठीमागं तो दांड होता बघा, हा दिसून दिसतोय ना असा, तो पूर्ण दांड होता, तो आहे ना पूर्ण पॅक झाला आहे असा, म्हणजे त्याच्यावरती झाडं वगैरे आले, ती ढोरं आहेत ना तिथून शिरतच नव्हती, त्याच्यासाठी जबरदस्ती केली गेली तरी पण नंतर एक गेला त्याच्या पाठून सगळी गेली, मग ते जायतच नव्हते, असा झाला होता. तर आता मी आलो आतमध्ये आलो एकदम. त्याने आता बघा ह्या नवीन त्याच्या आधी होता ना जुना, त्याने पण आधी माडं वगैरे लावलेली ती चांगली झाली होती, आणि आता परत नवीन दुसऱ्याने घेतला विकत, तर त्यांनी पण आता माडं वगैरे पूर्ण लावलेत, लागवड चांगली केला नाही. पण खाली आपण बोलतो ना पाणी जास्त काय येतो, तर तुम्हाला दाखवतो पाणी. तर प्रॉब्लेम असा झाला आहे, पाण्याचा लोड येऊन आहे ना, हे बघा ह्या साईडला बघा, ही परसोरी पूर्ण तुटले, तो पूर्ण सगळा पाणी येतो ह्या साईडलाच येतो, आपल्या ह्या साईडला शेताडी साईडला पूर्ण पाणी येतो. तर त्याच्यामुळे ते पाणी आहे ना आपल्या त्या रोडच्या वरून जातो. नाही तर आता मोठे नाले होते तेव्हा एवढा पाऊस पडला तरी जायचं नाही वरून पाणी. तर आता इथून जातो आणि त्या साईडला पाणी आहे ना त्या साईडला पाणीच नाही पास होत, तर पूर्ण पाणी इकडेच येतो. तर ह्या साईडला मला वाटतं पूर्ण जागा पॅक केला नाही, जायला रस्ता आहे की नाही काय माहीत नाही. तर घर पण आता एक नवीन बांधला नाही, इथं पहिला आहे ना जुना घर होता, ती जुनी माणसं चांगली होती. आता ही बघूया आपण कशी आहेत ते. तर कुत्री वगैरे आहेत आणि आपला शिवा पण आहे सोबत, त्या साईडला बघूया. हे इथून पण एक पाणी जातो, हा बघा हा पूर्ण पॅक झाला होता, त्याच्यामुळे पूर्ण वाट आपल्याला इथून जायला लागेल. मी तुम्हाला तिथं धरण दाखवतो, इथून रस्ता तर नाही आहे, आपल्याला त्या साईडनेच जायला लागेल, कारण की इथून पूर्ण पॅक केलं ना. हा बघा नवीन घर बांधले नाही आता, त्याच्यावरती अजून पत्रे वगैरे नाही टाकले नाहीत. तर मी इथून जातो, इथून जातो मी असती असती. एवढा आहे ना पाण्याचा लोड पूर्ण ह्या साईडला जातो खाली, त्या साईडला पाणीच जाईत नाही, त्याच्यामुळे सगळा पूर्ण शेतं वगैरे भरतात. आता इथं आपला ढव आहे तो मी दाखवतो, कलबाचा ढव बोलतात त्याला, आम्ही बोलायचो म्हणजे अजून पण बोलतात कलबाचा ढव, हा कलब आहे इकडे बोलतात. तर ह्या ढवात आहे ना आम्ही आंघोळ वगैरे करायला यायचो इथं, इथे ढोरं वगैरे ठेवायचो आणि इथं आंघोळ करायचो. हा केवढा ढव आहे तो बघा, खोल आहे तसा, पण आता थोडा थोडा बुजत चालला आहे तो. हा बघा भरपूर मोठा आहे, हा बघा किती आहे, मोठा आहे भरपूर. इथे आहे ना इथं मधी, तिथे मधी एक दगड आहे मोठी, तर आम्ही इथून घ्यायचो पेवानी पूर्ण, जर दम लागला तर इथं थांबायचो त्या दगडीच्या इथं, आणि नंतर मग पूर्ण इकडं पार करायचो. तसं आम्ही शर्यती लावायचो या साईडला, अशी एक आठवण होती. आता आपण तिकडे जाऊया, वाडा वगैरे तो आधी उद्ध्वस्त झाला आहे बहुतेक दिसतंय, कोंबड्या वगैरे होत्या तिथे, तर ते आपण बघूया. इथून जर रस्ता असेल तर आपण जाऊ त्या साईडला, बघूया. माणसं आता सध्या इथे राहतात की नाही, असतात बहुतेक एक दोन येतात दिसतात रोडला. आणि बघूया आता कुठचे आहेत ते, नेपाळचे आहेत मला वाटतं, बहुतेक नेपाळीच असतील ते. पहिले होते ना एक नंबर होते ते रामसिंग काका, त्याच्यानंतर मग प्रेमबाई आला होता, त्यातला एक तो त्या रामसिंग काकांचा भाचा होता ना दीपक म्हणून, तो लहानाचा मोठा इकडेच झाला होता, तर आमच्यातच असायचा, भरपूर मस्ती वगैरे करायचा. तर इथे पहिल्या गाई वगैरे होत्या, आपले बैल सगळे होते इथे, बकऱ्या वगैरे, तो बकऱ्या घेऊन यायचा, तर आम्ही भरपूर मजा करायचो. असं वाटायचंच नाही की तो नेपाळी आहे म्हणून, त्याला प्रॉपर मराठी वगैरे यायचं आपल्यात राहून. तर इथून एक रोड आहे, तर बघूया ह्या साईडला जाऊन. ह्या साईडला रस्ता केलेला आहे, हे शिवाय येऊ नका, कुत्रे आहेत.
तर इकडे आहे ना लागवड वगैरे केले नाही बहुतेक. आता इथं कोण नसतात मला वाटतं, असतात चार पाच जणं तरी असतातच, कारण की त्याने आता इथं आहे ना पूर्ण लागवड आहेत वाटतं माणसं. ओ काका, तर इथं आहे ना पहिला हा जुना होता वाडा, म्हणजे एकदम असा इथं म्हैशी वगैरे असायचे आणि ते तिथे राहायचे त्या साईडला. हे बघा ह्या साईडला इथे राहायचे ते. आणि आता इथं जुना झाला पूर्ण, पहिला नवीन होता. त्या साईडला तिथं विहीर आहे, हे बघा तिथं विहीर आहे, ते आपण दाखवू. आम्ही लहानपणी आहे ना तिथं यायचो त्या साईडला. त्या साईडला विहीर आहे, तर मी तुम्हाला आधी दाखवतो विहीर. इथे भरपूर आपले जुने इथं पण आहेत ना कोंबड्या वगैरे अशा होत्या इथे, ह्या साईडला केलं नव्हते त्यांनी. तर हे बघा इथे आहेत ना, इथं पण होत्या कोंबड्या वगैरे ह्या साईडला. ही जुनी जागा होती. आता सध्या नवीन ह्या साईडला त्यांनी घर बांधलं. जिथं जुना घर होता ना तिथे त्यांनी नवीन घर बांधले नाही. तर विहीर दाखवतो. ह्या विहिरीत पण आम्ही आंघोळ वगैरे करायला यायचो आणि आता पण येतो मध्ये मध्ये, कधी जर पोरं वगैरे आले ना जास्त तर ह्या विहिरीत येतो आंघोळ करायला अधूनमधून. तर इकडे माडं वगैरे हे कलमं वगैरे चांगली होती, ते सध्या तुटलेत. ही विहीर बघा, विहीर बघा कशी कुंडीसारखी आहे, पिंडी अशी ही केलेली आहे. म्हणजे इथून अशा पायऱ्या आहेत खाली, नंतर तिकडे खाली पूर्ण खोलच आहे ती. इथं पण मजा यायची आंघोळ करायला. आता मस्त भरले, मजाच मजा येईल. पण आता मी एकटाच आहे त्याच्यामुळे त्या एकटा तर करू शकत नाही मी आंघोळ. इथं मला वाटतं आहेत माणसं तिथे राहतात, पण ते सध्या बाहेर एक दोघं आहेत वाटतं, पण आतमध्ये असते. बघूया आपण त्यांच्याजवळ पाणी मागूया. मला ताण लागले जरा, तिथं दमलो मी, धावत होतो नुसता इकडून तिकडून धावत होतो. तिथं पाणी पिण्यासारखं म्हणजे विहिरीचा होता. तर बघूया, ते पण माणसंच आहेत नाही, आपण पण माणूसच आहोत, असं काय नाही. तर मी पाणी मागतो त्यांच्याजवळ. अरे सध्या कॅमेरा बंद करतो, नाहीतर बोलतील काय असं. तर मित्रांनो त्यांना आहे ना, त्यांना काय वाटलं माहिती आहे, त्यांना वाटलं की त्यांच्या शेटनी मला पाठवलं नाही. तर त्या भाभी होत्या, नेपाळच्याच आहेत. तर त्यांना वाटलं काय त्यांच्या शेटनी मला पाठवलं नाही की काय बघायला काय झालं आहे काय नाही, माणसं काय करतायत, तर असं त्यांना वाटलं. तर त्यांना बोललो असं काय नाही आपला, म्हणजे हिंदीमध्ये बोलत होतो त्यांच्याजवळ, त्यांना समजतं हिंदी. नेपाळचे आहेत ते. चार म्हणजे चौघंजण असतात, फॅमिली आहेत. ते पण त्यांच्याच नात्यातले आहेत. ते रामसिंग होते ना पहिले, तर त्यांच्या नात्यातले आहेत ते लोक. ते आता त्यांनी सांगितले न, म्हणजे त्यांची बायको वगैरे होती ना, ती इथेच ऑफ झालेली पहिली, ते रामसिंग काका होते ना त्यांचे.
तर त्यांची बायको वगैरे त्यांनी सांगितलं ना ते उसका बीबी इधर ही ऑफ हुआ था ना, हा बोला हम लोग था तभी, तेव्हा आम्ही इकडेच होतो ना, तेव्हा ती इथं ऑफ झाली होती. तर काहीतरी तिला प्रॉब्लेम झाला होता डोक्याचा वगैरे काहीतरी. नंतर त्यांनी सगळी स्टोरी सांगितलं आणि की त्या 10 मिनटं तरी बोलत होत्या त्या. त्या बोलत होत्या की त्यांचा म्हणजे त्यांचा भाऊ पण होता, त्याच्यानंतर मग काका वगैरे कोण असे होते, ते भरपूर जण येऊन गेले इथं. त्यामुळे जरा फिरवतोय ना, नंतर सांगतो. तर मी आहे ना चालून चालून दमलो दमलो होतो आधी पण. त्यानंतर मग त्यांच्या इथं पाणी वगैरे पियाला, त्यांनी पाणी वगैरे दिलं. नंतर मग त्यांना विचारपूस केली तर त्या बोलत होत्या की असं असं म्हणजे आधी होते ते लोक, ते आमच्याच नात्यातले, आता त्यांचे कोणतरी काका का कोणतरी लागतात, ते आता आलेत ना त्यांचे, म्हणजे असे त्यांच्या नात्यापासूनच सगळे इकडे मला वाटतं पाठवतात ती लोक. म्हणजे पण आता ते दुसऱ्याने घेतला नाही जागा, पहिली सोनाराची होती, तर आता पुण्याचा कोणतरी आहेत ते दुसरे, त्यांनी घेतले नाही. चलो अभी आगे देखते क्या क्या होता है.
अच्छा.
तर आपले ढोरं आहेत तर त्या साईडला गेलेत आणि ह्या साईडला बघूया. आवाज येतोय, कोणतरी आलेत वाटतं. ओ संतोष दादा आहेत बहुतेक, बकऱ्या घेऊन आले. ह्या साईडला बघा, हां संतोष दादाच आहेत, बकऱ्या घेऊन आले बकऱ्या. खाली जाऊ. शुपट्या माहिती आहे ना, शुपट्या मी आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं बघा, शुभम निवाते, तर त्यांचे पप्पाच आहेत. ते ह्या साईडला बकऱ्या आणले नाहीत. हे बघा, कुठे जाता? इकडे नाही, वरती. किती आहेत आता?
आता फक्त 7 आहेत.
7? एवढ्या
विकल्या हो ना.
काय बोलता?
मग मे महिन्यात विकल्या हो ना.
शाप कमी केल्या तर भरपूर कमी केल्या आहेत. पहिल्या तर 60-70 पर्यंत होत्या, लास्ट किती 70 होत्या ना? 68 होत्या, 68 बकऱ्या होत्या पहिल्या, भरपूर होत्या. बोकड वगैरे एवढे मोठे मोठे बाहेरचे बोकड होते ना ते, तेवढे होते बोकड. आता विकले, आता इथं ठेवलं 7. मला झटका लागला, <laughs> मला अजून जास्त असतील, कारण की आता मेमध्ये आहेत ना, तरी पण 40 एक होत्या मेमध्ये. त्याच्यानंतर मग आता त्यांनी मेमध्येच विकलं, आता 7च ठेवलं नाहीत फक्त. कंटाळतात म्हणजे एवढ्या भरपूर पाठीवर त्यांच्या जायला लागतं. आणि मेमध्ये जास्त करून आपल्या साईडला खाणं वगैरे नाही भेटत, पूर्ण सुका पडतो त्याच्यामुळे. तर आता फक्त 7च ठेवलं नाही, तरी पण आलेत ते घेऊन.
ते त्यांना आवड होती पहिल्यापासूनच. ढोरं वगैरे पण होती चांगली, मस्त मस्त होती, मोठी मोठी. ते पण त्यानंतर मग अर्धे मरत गेली, अर्धे एक दोन वाटतं विकले. तर त्या दिवशी नांगर बघा बघितलात, एक पुढे होता तांबडा बैल गुरु म्हणून, तो त्यांच्याच गायचा बैल, तर त्यांना दिला नव्हता सुनीलच्या इथे. तर आता आपली ढोरं इकडे चरतायत, बघूया. आणि आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल ना तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब करा, नाहीतर मग पुढची व्हिडिओ आहे ना तुम्हाला ब्लॅकच दिसेल. कारण व्हिडिओ बघायची असेल तर सबस्क्राईब करा, नाहीतर तुम्हाला ब्लॅक व्हिडिओ दिसत राहील. तर चला पुढे बघूया आपण. तर मित्रांनो आपल्या पाठी बघा, मी बोललो होतो ना आपल्या शरद तात्या, तर ते पण आता ह्या साईडला ढोरं घेऊन, ते ह्या साईडलाच असतात ढोरं घेऊन. तर मी ह्या साईडला आलो आहे. इकडे बघा तात्या, इकडे बघा.
हो.
हां, इकडे तात्या भरपूर वर्षापासून ढोरं सांभाळतात. तर आपण त्यांची ढोरं बघू. चला त्या साईडला ढोरं आहेत, ह्या साईडला. तात्या चला सोबत.
किती आहे ती गाय बी आली.
हे बघा इकडं आले ते बैल आहेत ना, ते हा आपल्या त्या बाल्याचा बैल आहे हा.
आहे.
तात्या तुमच्यासोबत असतं हा बैल? बैल
थांबते.
तो एक बैल आहे आणि तो एक बैल आहे, तो बाल्याचा आहे.
ही गाय, ही गाय.
हा इकडे ह्यांचा, हे बाकी सगळी ढोरं शरद तात्याचे आहेत, त्यांचे आहेत. हा तात्या विठ्ठल नाही, विठ्ठल हा हो तात्या, विठ्ठल कुठं आहे?
हो. हो.
विठ्ठल कुठं आहे?
तो आता आबा आबा जाय इथे जाय.
हा हा ना, हा हा बघा हा विठ्ठल. आणि ह्याचं नाव काय?
हा आता बावटा.
ह्याचा बावटा. आणि हा आपल्या बाल्याचा गुलाल.
हा गुलाल आहे जरा बाई.
गुलाल.
ही बावटी नाही, ही तांबू, ती कालवट,
ही तांबू, ही कालवट आणि ही सोमारी.
ही सोमारी, ही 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 गुंजी,
आमची पण एक सोमारी गेली, गुंजी. आणि ही बावटी आहे ती आपली, ती
ती ती ती सोमारी आहे.
ही सोमारी आहे.
नाही, ती मंगल आहे.
मंगल.
हा गेला आमचा बैल.
ही एक बारकी आहे.
ती टिकली.
कुठे टिकली?
टिकली गेली पुढे बघ.
हां हां, ती जुनी गाय आहे ती बघा त्या साईडला आहे, ती जुनी म्हातारी आहे टिकली.
ही जुनी आहे ती म्हातारी आहे ती.
तर अशा नावं आहेत त्यांच्या.
तो पाडा.
पाळा काय?
काल्या.
काल्या. चांगला आहे तो आता, मस्त झाला आहे
ही पाडी, ही बावटी पाडी.
बावटी. तर अशी नावं आहेत आमची पण, काय काय जणांची नावं अशीच होती. इकडे बघा आज भेटलेत आपल्याला फायनली तात्या. तर आमचा प्लॅन होता पण प्लॅन आपला सध्या फिसकाटला आहे. तर आता बघितलीत हे बघा एवढी ढोरं आहेत. तर ते किती आहेत?
आमची घरातली 10 ढोरं आहेत.
हां 10 आहेत, 10 आहेत, अजून पण आहेत, 10 आहेत.
आणि त्यांची धरून 11 झाली.
आता वाढ झाले 12. तो एक त्यांचे 2 आहेत ना?
हो.
हां, 2 आहेत त्यांचे टोटल. इथं 12 ढोर आहेत आणि आपली आहेत ती 16-17.
हं. तिकडे तिकडे झाले ते ते आमच्या इकडे बैल गेला.
हो, तो बैलांजवळ मस्ती होईल. तर चला, हे आपले आता तात्या बघितलेत, भेट झाली. आम्ही दररोज असायचो पहिले आहेत ना, दररोज असायचो सोबत. म्हणजे मला तिकडून यायला लागायचं, आपल्या तिकडे वाडा आहे ना, त्या तिकडनं ढोरा घेऊन यायचो त्या साईडने. तर इकडे बघा, ह्या साईडला वरती रोड गेला, हा सरळ रोड आहे ना, हा बघा, हा रोड हा इथून पूर्ण सरळ त्या डोंगरापर्यंत आहे वरती आपल्या बोरमलीपर्यंत. आणि हा इथं आता ह्या कंपाऊंड आहेत ना, मी तिकडे होतो, आपल्या कलबाकडे होतं, तर आता इकडे वरती वरती आली ती डोरं, कुठून कुठून आली. तर हा आण्याचा आवार आपल्या परबलकर. तर इथं मस्ती करायसाठी गेलाय तो, कालू तिकडे गेला असेल खाली. तर त्यांच्या बैलाजवळ मस्ती घेईल तर नाही मस्ती घेणार, कारण की तुला कालू मारेल तो, सध्या अंडीलच आहे त्याच्यामुळे. ए कालू, त्यांचे बैल पलतील, मस्ती तर नाही घेणार, कारण की त्याच्याजवळ किती पण बैल आले तरी तो काही ऐकणार नाही, एकटाच मारील सगळ्यांना. असा आहे. हा बघा, पलता येते बैल त्यांचे, घेणार नाही मस्ती. हे बघा, ए तर तात्यांचे बैल आहेत ना, जरा म्हातारे आहेत ते, ते काय काय एक हाय जरा असा हे मस्ती करणार, पण तो नाही घेणार मस्ती, कारण की आपलं ते सगळे बैल आहेत ना बडवलेले आहेत त्याच्यामुळे. आणि हा एक आपला अंडील आहे, तर त्याचा वास, अंडील बैलाचा वास गेला ना की बाजूला बैल दुसरे नाही आहेत, असं आहे. तो जाणार, त्याला तर मस्तीच करायची, पण त्यातून मस्ती घ्यायला कोण नाही, असं आहे. जाणार नाही जास्त कुठे, ते इथंच राहील. हे इकडे रे कालू. बाकी सगळे इथं तर बसायचं मला वाटतं त्यांचा प्लॅन असेल बहुतेक, मला वाटतंय बसायचा प्लॅन आहे, कारण की इथंच चरतायत ते मगाचपासून. आता आहेत ना मी घरी घेऊन जातो, यांची पोटं भरलीत, ते ह्या साईडला आलेले, हे बघा, ह्या साईडला आलेले या बाजूला. तर इथून जागा बघा आता कशी आहे तिथे दाखवतो मी जरा. हा आहे ना कलबाच्या वरचा पट्टा आहे, ही इकडे नकटी बोलतात तिला, ही हगरी इथं आहे, हगरी काय अशी नावं आहेत. तर ह्या इकडे ही पूर्ण आहेत ना शेतं करायची, आत्ताच सोडले नाहीत. इथं जागा बघा कशी आहे, मी दाखवतो जायला कसं आहे ते. तिथून <laughs> आले, परसुरी आहे, इथून आलो मी पण असाच आलो त्यांच्या पाठून पाठून, आपल्याला सवय आहे. ती बघा जागा डेंजर आहे, एकटा कोण येऊ शकत नाही तिकडे, आपल्याला सवय आहे तर आपण येतो. डर गया सो मर गया. हे देखो इकडे बघा कशी जागा आहे, भन्नाट.
ते आता ह्या साईडला गेली, त्यांना आता घेऊन जातो आपल्या दांडानेच घेऊन जायला लागेल आपल्याला. काठी नाही आपल्या हातात, आपण गवारी आहोत पण काठी नाही आपल्या हातात आहे. छत्री. हे चल इकडे, ह्या साईडने नेतो त्यांना आता. हे इकडे चल, या या, हे इकडे चल, चल रे चल. त्याला पोटं भरपूर भरलेत, घरी चला, चला घरी. हा बघा, हा दांड होता पहिला, इथून पूर्ण सरळच होता. तर ढोरं पहिली इकडनं अशी लाईनीतच यायची, आता पूर्ण ते बंद बंद होत चालले. तिकडे कुणाच्या आता ढोरं पण राहिली नाही आणि कोणी येईत पण नाही त्याच्यामुळे. तरी पण तिथपर्यंत फक्त आहेत चालू थोडे. हा इकडे कलबाचा दांड आहे, आपण त्या साईडने तसं आलो. तिकडे दांडांना आली ढोरं आपली, इकडून आली मधून, तशी तिकडून आली परत. भरपूर फिरलो आज. ही बघा, अशीच जायची लाईनीत, पहिली भरपूर होती, तर जरा कमी झाली लाईन आपली. हा आहे ना चक्रीवादलाच पडलेला, हा बघा असाच आडवा पडला होता इकडं इथून. ह्या कुपनी वगैरे सगळ्या बाहेर आल्या आता. हे बघा निगडूम वगैरे. पहिले एकदम पूर्ण साप असायचा, आम्ही जायचो तेव्हा तोडत तोडतच जायचो पहिले रस्ता करत. इकडे असा तेव्हा साप असायचा पूर्ण. हा बघा, हा पण चक्रीवादलातच पडला होता वड पूर्ण रस्त्यामध्ये, भयानक पूर्ण पॅक झाले ते बघा. पहिल्यांदाच आता मी आलो ह्या साईडला. तर हा वताऱ्याचा परसाव आहे. तर मगाशी इथून आली ढोर आपली ह्या साईडने, तर इथं इकडे गेली, इथून परत वरती गेली त्या साईडला, वरून तिकडे जात होती. आता इथून आणली मी, आता जाते घरी, आता नेतो घरी मी. तर बघा अजून पुढे दाखवतो मी आपला तिकडे डुरा वगैरे आहे तो दाखवतो गाव. त्याच्यानंतर हा इथून शॉर्टकट आहे बघा, हा इथून जायची पहिली डोर अशी, आता इथूनच जातात सरळ मधी. आपण तिथं मगाशी होतो ना आणखीच्या आवारात, तिथं आण्याच्या इथे. तर ह्या दगडी आहेत तिथे. इथून थोडा साफ आहे, चांगला आहे जरा, कारण की इथं येणं जाणं असतं. आता तात्या आणतात इथूनच डोर आणतात ते, त्यांचा वाडा इथंच आहे जवळ, आपण दाखवतो चला. तर मी आहे ना ह्या साईडने मी पहिल्यांदाच ढोरं आता आणलेत ह्या वर्षी. तर सगळे बोलत असतील कुणाची ढोरं आली म्हणून इकडून, तात्यांची ढोरं. तर आता इथं हा तात्यांचा वाडा इथं बघा, हा तात्यांचा वाडा. तात्या आत्ताच गेले ढोरं घेऊन ह्या साईडला, धुत आहेत इथं. हा बघा तात्या गेले बांधून, 11 वाजताच गेला असेल, आता वाजले 12 वाजले. आणि इथं धुत आहेत त्या वहिनी आहेत नी मनू, भाईची मम्मी. इकडे बघा पहिल्याच व्हिडिओमध्ये आता दिसतील हा, बघून हसतील.
कुठे गेला भाई? हा आमचा डुरा. इथे पहिली ढोरं यायची. मनू, मनूला बघा, आता नवीन बांधले ना ह्याच्यावरती. आयशा तिकडे ढोरं बघा कशी चढतायत. आमचा रस्ता पॅक करून टाकले नाही. आपल्या इकडं पाठची जागा आहे, भाईचा घर आहे. आणि हा विकास दाचा पाठी आता नवीन झाले घर. इथून पहिला रस्ता असा होता, तर आता इथून त्यांना असा स्लोप करायला लागेल पूर्ण. तर येणं जाणं हा इकडं अजून. तर इथं पूर्ण गाव. हा त्या काकूचा घर. इथं पण एक गाय होती, ते आपणच घ्यायचो, राखणंच असायची पहिले. समोरून आई दर्शन. इकडे बघा पडवली वगैरे लावलेले आहेत. हा सुनीलचा, त्या दिवशी बघितलं आधीच्या व्हिडिओमध्ये. हा रोड आता झाला नवीन, गेल्या वर्षीच काहीतरी झाला. हा इथं राज ऋषिकांताचा आहे, पण तिथं आता ढोरं वगैरे काय नाही, सगळं बंद झाली, विकले. हा बंटीचा घर, ते तात्या नांगर धरत होते त्यांना. हो, हा इथं मच्छ्याचा वाडा होता, पण तो पडला, उद्ध्वस्त झाला. हा त्या तात्यांचाच आहे, तो पण उद्ध्वस्त झाला, आता बंद आहे. हा आमचा गोंड आहे, गोंड, गोंड बोलतात. हो, गोंडाचा रस. हा इथे भाऊचा वाडा होता, तो पण बंद झाला. हा ही चाल आहे घर, भाऊचाच आहे. हा आपला डेलीचा रस्ता होता पहिला, ह्या साईडला दररोज जायचो मी डोरा घेऊन इकडून. तर आमची चक्की आहे. हा आपल्या नरूबाईचा घर इथं आहे आणि त्यांचा वाडा इथं आहे. हा बघा, हा नरूबाईचा वाडा आहे. त्या साईडला ढोर आहे, ह्या साईडला एक साईड आहे आणि त्या साईडला एक आहे. इथून आहेत, इथून जातात ढोरं त्यांची, आता वाढतच असतील. आपण ह्या साईडने गेलो होतो असं, इकडून इकडून असं जाऊन आलो त्या साईडने. चला, तर ते तात्या बोलतायत इकडून गेलास नाही, इकडून कसा आलास? त्या साईडने गेलो आणि ह्या साईडने आलो. हे बघा, ही त्या दिवशी वारा आला होता ना, तर तिच्यात तुटली. ही इथं तुटली, त्यांची केल पण तुटली, तिच्यावरती मोठे मोठे केल आले होते, ती पण तुटली. हा विर्यादाचा घर आहे, बंद आहे. मुंबईला असतात माणसं, घर बांधून मुंबईला, सगळी मुंबई स्थायिक झाली. चला पुढे चला रे. तर आता फायनली आपण आलो.
आपला लंगड्या बघा पहिलाच येऊन हजीर आहे, त्याला बांधूनच ठेवले. चला ए एक एक या, चला या. तर चला मित्रांनो, आता चाललो मी घरी. बघा बांधले सगळे, पूर्ण सगळ्यांना बांधून ठेवले आणि आता मी जातो घरी. तर आजचे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye, tata.